बघा पुढचा प्रश्न, 3/4च्या 7/12 मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर 1/2 येईल. लक्ष द्या, 3/4 च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 7/12 मध्ये किती मिळवावे म्हणून अधिक उदाहरणार्थ x मिळवावे म्हणजे उत्तर 1/2. अशा पद्धतीनं मांडणी करा. हे दोन अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा, 7 तिरी 21 सर 12 चौक 48 अधिक x समोर 1/2. आता 21/48 हा अपूर्णांक परस्पर विरुद्ध अर्थात 1/2 कडे जाताना वजा स्वरूपात मांडावा लागतो. x हे इकडं एकटे राहतात, 1/2 कडे 21/48 जाताना वजा स्वरूपात. आता x बरोबर ह्या अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून 48 1 48 वजा 21 दोन्ही 42, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार अर्थात 48 गुणिला 2 म्हणजे 96. x बराबर अंशातील वजाबाकी 48 मधून 42 गेले 6, छेदस्थानी 96. हा भाग द्या, 6 1 6 आणि 6 16 96, 16 सक 96, 1/16 हे उत्तर आहे. 3/4च्या 7/12 मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर 1/2 येईल. मित्रांनो 1/16 हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.